योगेश देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य, नागपूर यांनी दिले तहसीलदार यांना निवेदन. फार्मर I डीमधील सुटलेले उर्वरित सातबारा ॲड होत नसल्याबाबत करावी तांत्रिक अडचणी दूर. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध शेतीविषयक योजनांचा लाभ घ्यायचा असल्यास शेतकऱ्यांकडे शेतकरी ओळखपत्र असणं आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी विकास मंत्रालयांकडून ॲग्रीस्टॅक या डिजिटल उपक्रमाद्वारे शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासंदर्भात निर्णय घेतला गेला आहे. महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक अंतर्गत डिजिटल शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणी करावी लागत आहे. पण नोंदणी व फार्मर I D तयार झाल्यानंतर काही दिवसांनी उर्वरित सात बारा ॲड होत नसल्याबाबत यासारख्या अनेक शेतकऱ्यांना त्रास निर्माण होत असल्याचे लक्षात येताच योगेश देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी याची दखल घेत दिले तहसीलदार मौदा यांना निवेदन. यावेळी त्यांनी सांगितले की काही सात बारा जर ॲड झाले नाही तर मिळणाऱ्या शासकीय अनुदानापासून वंचित राहू शकतात. जसं की शेतकऱ्यांना मिळणारे माल्चिंग, हार्वेस्टर, ट्रॅक्टर यासारख्या अनेक अनुदानापासून वंचित राहावं लागत आहे. मौदा तालुक्यात असलेले तांडा, मोरगाव, सुकळी, इंदोरा, अरोली, कोदामेंढी यासारख्या अनेक गावात सातबारा फार्मर I डीवर ॲड होत नसल्याचे समजतात. योगेश देशमुख यांनी लगेचच तहसीलदारांना निवेदन देऊन जर तांत्रिक अडचणी दूर होत नसेल तर तहसील कार्यालय मौदा येथे मोर्चा काढू असे यावेळी त्यांनी सांगितले. मौदा तालुका प्रतिनिधी अनिल वाघाडेसोबत विदर्भ संपादक विजय चिलकुरी.